मस्साजोग आणि परभणी घटनेच्या निषेधार्थ सकल मराठा समाजाच्या वतीने येत्या 19 जानेवारी रोजी छत्रपती संभाजीनगरात सर्व पक्ष आणि सर्व जाती धर्माच्या बांधवांना सोबत घेऊन जनआक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. या मोर्चाच्या तयारीसाठी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत विविध जाती धर्माच्या आणि पक्ष संघटनांच्या नेते पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
रविवारी चिकलठाण्यातील शिवनेरी लॉन्स येथे तयारीची बैठक घेण्यात आली. या बैठकीत मोर्चाचा मार्ग, तयारीची आखणी करण्यात आली आहे. आरक्षणासाठी मराठा समाजाच्या वतीने आतापर्यंत जसे ऐतिहासिक मूक मोर्चे काढण्यात आले, त्याच धर्तीवर हा मोर्चा काढण्याचा एकमुखी निर्णय यावेळी घेण्यात आला आहे. हा मोर्चा कोणत्याही समाजाविरोधात किंवा एखाद्या जनसमुदायाच्या विरोधात नसून प्रवृत्तीविरोधात आहे. याचा सर्वच स्तरातून निषेध होणे गरजेचे आहे. या दोनही घटनेतील आरोपींना कठोरात कठोर शासन व्हावे आणि अशा प्रवृत्तींना आळा बसावा यासाठी सर्वांनी एक होणे गरजेचे आहे, असा सूर या बैठकीत निघाला आहे. या मोर्चात सकल मराठा समाजासोबतच सर्व आंबेडकरी संघटना, मुस्लिम संघटना, विविध 18 पगड जाती धर्माच्या संघटना मोठ्या ताकदीने सहभागी होतील असं नियोजन करण्यात आलं आहे. या बैठकीला मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाज बांधव तसेच आंबेडकरी चळवळीतील समाज बांधवांसह विविध जाती धर्माचे अनेक वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.